साकोरी ग्रामपंचायतच्या उपसरपंच पदाची निवडणूक आज बिनविरोध पार पडली असून यामध्ये ग्रामपंचायत सदस्या सविता शिवाजी नजर यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड करण्यात आली आहे राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील डॉक्टर सुजय विखे पाटील माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शालिंता विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली साकोळी ग्रामपंचायतचे काम अतिशय उत्तम सुरू आहे आज या ग्रामपंचायतच्या उपसरपंच पदाची निवडणूक बिनविरोध पार पडली अनेक वर्षापासून विखे पाटील कुटुंबासोबत प्रामाणिक असलेले शिवाजी नजन यांच्या सौभाग्यावती सविता शिवाजी नजन यांची उपसरपंच पदाची सर्वनुमते निवड करण्यात आली यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून फाटाई भाऊसाहेब यांनी काम पाहिले तसेच निवड झाल्यानंतर त्यांच्या सर्व सदस्यांच्या वतीने सन्मान करण्यात आला या प्रसंगी दीपक आबा रोहम सरपंच मेघनाताई दंडवते संदीप दंडवते सतीश भावके सचिन बनसोडे भारत बनसोडे उमाकांत श्रीकांडे संभाजी नजन शिवाजी नजन ग्रामपंचायत सदस्य सिंधुताई देवकर निकिता रोहम रुपाली रोहम करुणा बनसोडे पुंडलिक भावके सुनीता माळी आरने ताई विकास बावके बंटी श्रीकांडे आदी उपस्थित होते आज साकोरी ग्रामपंचायत तालुका राहता जिल्हा अयलयनगर साकोरी ग्रामपंचायती नामदार राधा कृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत आहे माजी खासदार दादा विखे पाटील माजी जिल्हा परिषद अध्यक्षा मान्य शालेंदा विखे पाटील आणि आमच्या रणरा रणरागीर मंडळाच्या अध्यक्षा सौ धनश्री विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सापुरी ग्रामपंचायत मध्ये आज आमचे जे सर्व जे सदस्य होते यांनी आज देवकर्ता या पहिल्या उपसरपंच होत्या त्यांचा एक वर्षाचा कालावधी पूर्ण झाला आणि दादांनी दिलेला जो शब्द होता या ठिकाणी सविता सौ सविता शिवाजी नजन यांना दिलेला होता का त्यांना यानंतर उपसरपंच करण्यात यावे तर त्यांना दिलेला शब्द दादांनी या ठिकाणी पाळलेला आहे आणि त्यांची निवड झालेली सर्व ग्रामस्थ आमच्या लोकनिक्त सरपंच सौ मेघनाताई संदीपराव दंडवते उपसरपंच माझी देवकर ताई आता नवीन झालेल्या उपसरपंच सौ सर्व सविता सर्व शिवाजी नजम या झालेल्या तर सर्व ग्रामस्थ सदस्य सर्व यांच्यावरती मी त्यांना पुढील वाटच वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो धन्यवाद सापोरी ग्रामपंचायत मध्ये खूप या ठिकाणी निवड झालेली आहे या ठिकाणी संपूर्ण गावचा विकासाचा या ठिकाणी बा, घोडदोड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू आहे तसेच आता गावच्या एकोपेमुळे आपल्या गावचा विकास हा आ अतिशय गतीने होणार आहे यासाठी आपले नामदार साहेब राधाकृष्ण विखे पाटील डॉक्टर दादा विखे पाटील यांचं आपल्या गावावर पूर्ण ब बारीक बारीक लक्ष आहे या ठिकाणी मोठी विकासाची कामे या ठिकाणी उभी राहणार आहेत याबद्दल या ठिकाणी या उपसरपंच म्हणून नजनताई यांची निवड झाली त्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो त्यांच्या कार्यास मी शुभेच्छा देतो एवढे बोलून ठाकुरी या ठिकाणी <laughs> मागील एक वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झालेला सिंधुताई देवकर उपसरपंच होत्या आणि आत्ता आमचे मित्र शिवाजी नदन यांच्या धर्मपत्नी सविता नजन यांची या ठिकाणी सर्वानुमते निवड झालेली आहे बिनव अशी निवडणूक या ठिकाणी पार पडली त्याबद्दल मी सर्व आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने त्यांना भावी वाटचाली शुभेच्छा देतो आणि थांबतो आज आमच्या साकुरी ग्रामपंचायतची आज बिनविरोध निवडणूक या ठिकाणी उपसरपंच पदाची पार पडलेली आहे आमचे जे नेते आदरणीय ने सुजयदादा विखे पाटील असतील नामदार साहेब नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील शालीनताई विखे पाटील असतील यांनी हे ये नाव सुचवलं होतं आणि त्यांची आज बिनविरोध निवडणूक झालेली मुळात विखे पाटलांचं जे साम्राज्य आहे ते सर्व गोरगरिबांच्या मतातून गोरगरिबाच्या याच्यातून निर्माण झालेलं साम्राज्य आहे कारण हा जो समाज आहे गोरगरीब समाज हा साहेबांना कधी सोडत नाही त्याच्यामुळं साकुरी हे जे गाव आहे राहता तालुक्यामध्ये सगळ्या सगळ्या आठरा पगड जातीचे लोक आमच्या साकुरी गावामध्ये त्यामध्ये पहिल्या सुरुवातीला रावसाहेब नाना बनसोडे उपसरपंच झालते त्यानंतर आमच्या ओबीसी समाजाच्या तर ह्या उपसरपंच झालत्या आणि आता आमच्या एस टी समाज एस टी टी समाज म्हणजे धनगर समाज जो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे आज एक सोशल इंजिनिअरिंग म्हणून दादानी ही निवड केलेली आणि त्यांनी जो आमचा जो कार्यकर्ता आहे तर जो ज्यांच्यासाठी दिवस रात्र काम करतो अशा एक निष्ठावन कार्यकर्ता आमचा शिवाजी भाऊ नजन यांच्या ज्या पत्नी सौ सविताताई यांची या ठिकाणी निवड झालेली आहे तर ह्या परिसरात रात्याला सुद्धा एक मुस, मुस्लिम मुस्लिम समाज त्या ठिकाणी गटनेता केलेला आमचा मुन्नाबाई त्या आज त्याच्यानंतर या ठिकाणी पुन्हा साकुरीमध्ये आज एक आमचा जो धनगर समाज आहे यांना जो न्याय दिलेला आहे तर एक चांगला संदेश या परिसरात गेलेला आहे आणि अतिशय घोडजोड ह्या तीन वर्षात या साकुरीच्या विकास कामाची झालेली आहे तर मी पुन्हा एकदा आमचे जे नेते आदरणीय ने दीपक आबार ओम असतील ओमा असतील शिरखंडे त्यानंतर मोगल नाना बनसोडे असतील आणि हे सर्व सन्मान्य सदस्य जे आता नाव भरपूर आहे आपण जर सगळ्यांची नावं घेत बसलो डी एन तर वेळ जाईल तर भारतीय पक्ष भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष जे होते सतीश बावके त्याच्यानंतर आमचा जो मित्रपरिवार हा सगळा विरोधी पक्ष नेते पुंडलिक बावके त्याच्यानंतर भारत बनसोडे हे सगळे मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आज कोणी राहिलं नाही ना तर आज खेळीमेळीच्या वातावरणात ही निवड पार पडलेली तर मी पुन्हा एकदा सर्व सदस्यांना सर्व ग्रामस्थांना आमच्या सर्व या गावकऱ्यांना खूप खूप धन्यवाद देतो धन्यवाद साकुरी ग्रामपंचायत निवडणुकीबद्दल उपसरपंचपदी आमच्या भाऊजाई सविता नजर सविता शिवाजी नजर व सर्व म्हणजे यांना निवडून दिल्याबद्दल सर्व विखे पाटील कुटुंबियांचे दंडोदय पाटील कुटुंबियांचे दीपक आबा यांचे आशीर्वादाने आम्हाला सरपंचपद दिल्याबद्दल सर्व ग्रामस्थ साकुरी सदस्य ग्रामपंचायत सर्व गावकऱ्यांना शुभेच्छा धन्यवाद